कलावंतांना काय अपेक्षित हे माहित नाही मी माझ्या वैयक्तिक बोलू शकते पण तेच म्हणते की कलावंतांना काय अपेक्षित आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे मला एक संपूर्ण महाराष्ट्र गो, जी गोष्ट किंवा जे दृश्य बघायला आम्ही आसुसलेले होतो वर्षानुवर्ष ते दृश्य आज आम्हाला मंचावरती दिसणार आहे मिळत नाहीत किंवा मराठी सिनेमाच्या संदर्भात अनेक जेव्हा समस्या असतात तेव्हा अनेक कलावंत हे राज ठाकरे यांना भेटायला येतात हे आम्ही पाहतो म्हणजे जेव्हा मराठीचा विषय असतो जेव्हा एखादा पक्ष अशा पद्धतीने आवाहन करतो तेव्हा मग मोठ्या संख्येने कलाकार येताना दिसत का नाही परत मी म्हंटल की मी माझ्यापुरतं बोलू शकते मला मला पण हा प्रश्न पडलाय की असं का होत नाही किंवा अशा पद्धतीने का बघितलं जात नाही इतर वेळेला जेव्हा मदत लागते तेव्हा शिवतीर्थाचा दरवाजा ठोठावला जातो आणि जेव्हा मराठीचा प्रश्न येतो तेव्हा काय येत नाही हा दुर्दैवी आहे हे पण एक कलावंत म्हणून मला पण प्रश्न आहे पण मी परत स्वतःविषयी बोलू शकते वैयक्तिक मी आज इथे आली हेच उत्तर आहे तर त्यामुळे तुम्ही आपण बघतो की अनेकदा राज ठाकरे यांच्यासाठी सिनेमा या, करणं असेल किंवा मग अनेक विषयांसंदर्भात आपली भेट होत असते आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेही एकाच मंचावरती येतात एकत्र येतात तुम्हाला मी म्हटलं ना की अख्खा अवघा महाराष्ट्र असुसलेला होता या दृश्यासाठी आणि ते मंचावरती दिसणार आहे ते बघण्यासाठी आणि मराठीचा सा विजय साजरा करण्यासाठी हे दोन कारणांसाठी मी इथे आले धन्यवाद